उज्जैन येथील विश्व आयुर्वेदिक परिषदेच्या गुरुकुल परिषदेत डॉक्टर रामदास आव्हाड सन्मानित. नुकतेच उज्जैन येथे विश्व आयुर्वेदिक परिषद व धन्वंतरी आयुर्वेदिक चिकित्सा महाविद्यालय उज्जैनतर्फे आयोजित गुरुकुल परिषदेत कोपरगाव येथील सुप्रसिद्ध वैद्य, राष्ट्रीय आयुर्वेदिक गुरु वैद्य रामदास आव्हाड यांचा प्राणाचार्य वैद्य सन्मान पुरस्कार देऊन भव्य सत्कार करण्यात आला. उज्जैन महाविद्यालयातील ज्येष्ठ संहिताकार वैद्य रामतीर्थ सर आणि प्राचार्य वैद्य चौरासिया यांच्या शुभ हस्ते हा सन्मान देण्यात आला. मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व कलश स्वरूपातील हा मानाचा सन्मान आहे. या परिषदेमध्ये वैद्य रामदास आव्हाड यांचे व्याख्यान देखील आयोजित करण्यात आलं होतं. त्यांची उज्जैन भेटीचे निमित्त साधून उज्जैन आयुर्वेदिक संमेलन, निमा ब्रांच, आयुष जिल्हा वैद्यकीय अधिकारी संघ, जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशन यांनी ही संयुक्त सत्काराचं आयोजन करून वैद्य आव्हाड यांचा सत्कार केला. या दोन्ही कार्यक्रमासाठी संपूर्ण भारतभरातून आयुर्वेद स्नातक, आयुर्वेद वैद्य, पदव्युत्तर विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार निरंजन देशमुख, कोपरगाव.